वतीने ही डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी व्याख्यानमाला, स्वर्गीय प्रल्हादजी अभ्यंकर स्मृती व्याख्यानमाला असा दुहेरी हा योग आहे. या व्याख्यानमालेमध्ये बोलताना मला आनंद होतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सोनटक्के सर, प्रमुख पाहुणे दराडे साहेब, उपस्थित सर्व श्रोतृजन, लोककल्याण नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्व अध्यक्ष व पदाधिकारी, इथे येण्याच्या आधी लोककल्याण पतसंस्थेमध्ये मी जाऊन आलो. अतिशय सुंदर असं ते कार्य चालू आहे, छानपैकी इमारत आहे. 25 वर्ष सातत्याने काम करणं, नेटाने काम करणं हे खरंच कौतुकास्पद आहे. त्याच्या आधी मी साने गुरुजी वाचनालयातही जाऊन आलो. तेही छोटेखानी पण समृद्ध असं वाचनालय तिथं पाहायला मिळालं. तेव्हा पूर्णेमध्ये असे चांगले सांस्कृतिक सामाजिक अशा गोष्टी होतात. ही व्याख्यानमाला सतत 25 वर्षापासून चालू आहे. एखादी व्याख्यानमाला 25 वर्ष चालविणं हे तसं मोठं जिकिरीचं काम आहे. पण सगळी इथली मंडळी, कार्यकर्ती मंडळी नेटानी, एकदिलानी, टीमवर्क असल्याशिवाय असं होत नाही. तेव्हा हा उपक्रम निश्चितच खूपच मनाला भावणारा असा आहे आणि चांगला असा आहे. आपण आत्ता एक गीतही मोठं सुंदर असं ऐकलं, साधना का पथ कठीण आहे. ज्यांच्या नावाने ही व्याख्यानमाला चालते, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी म्हणून, त्यांनी अशा पथावरून काम केलं जे साधना का पथ कठीण आहे म्हणतो अशा पथावरून, आणि त्यांच्या स्मृतीला मी वंदन करून माझ्या विषयाकडे वळतो. पसायदान तसं आपल्या सर्वांना माहिती आहे.